त्याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल जर वाल्मिक बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे कोणाकोणासोबत फोटो आहे सगळ्यांसोबतच आहे आमच्यासोबत आहे यांच्यासोबत आहे पवारसाहेबांसोबत आहे सगळ्यांसोबत आहे कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हे सगळे एकत्रितपणे एक मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल जो नाही त्याच्यावर कारवाई करून पोलिसांमध्ये चुकीचा संदेश देऊन चालणार नाही पोलिसांचे मॉरल ठेवावं लागतं हा फोर्स आहे सुरेश अण्णानी या ठिकाणी जो मुद्दा मांडला कारण काही गोष्टी या रेकॉर्डवर ठीक असल्या पाहिजे म्हणून सांगतो की हा जो काही मुद्दा समोर आलेला आहे की त्यांचे डोळे वगैरे जाण्यात आले ही वस्तुस्थिती नाही आहे त्यांच्या डोळ्यावर मारण्यात आलेला आहे पण डोळे जाण्यात आलेले नाही आहेत पण जो काही त्यांची हत्या झालेली आहे अतिशय निघृ अशा प्रकारची हत्या झालेली आहे आणि याच वेळी खरं म्हणजे काही प्रश्न उपस्थित झाले की ही सहा तारखेची घटना झाली या सहा तारखेच्या घटनेवर एट्रोसिटी हा उशिरा का दाखल करण्यात आला त्याच प्रामुख्याने कारण असं होतं की सहा तारखेच्या घटनेची जी फिर्याद आहे ही फिर्याद प्रोजेक्ट इंजिनियर शिवाजी थोपटेंनी दिली होती आणि त्यावेळी त्यांनी स्वतःला मारहाण कशी झाली या संदर्भातली फिर्याद दिल्यामुळे तिथे अट्रॉसिटी अट्रॅक्ट झाला नाही चार दिवसांनी ज्यावेळेस त्यांनी ऍडिशनल फिर्याद अमरदीप सोनवण्याची दिली अमरदीप सोनवणे हे मागासवर्गीय असल्यामुळे त्या फिर्यादीवर अॅट्रॉसिटी त्या ठिकाणी लागू करण्यात आली याच दरम्यान एक अजून वस्तुस्थिती आपल्या लक्षात आली आहे ती म्हणजे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ही एक केस पोलीस ठाण्यात फिर्याद आहे तिच्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की सुनील केंदू शिंदे हे मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांचा मोबाईल क्रमांक का जो काही असेल व विष्णू चाटे याचा मोबाईल क्रमांक का जो काही असेल या यावरून वाल्मिक कराड याने प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबतची धमकी दिली तसेच दुपारी चौदा वाजून तीस मिनिटाने सुदर्शन घुले याने कार्यालयात येऊन काम बंद करण्याबाबत धमकी दिली व काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आवादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा दोन करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या हा गुन्हा आधी घडलेला आहे त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे त्याच्यावर कारवाई होणारच आहे पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे कोणाकोणासोबत फोटो आहे सगळ्यांसोबतच आहे आमच्या सोबत आहे यांच्यासोबत आहे पवार साहेबांसोबत आहे सगळ्यांसोबत आहे कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळ आम्ही खणून काढू आणि यांच्यावर तर मी, मी सांगितलेलं आहे कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत त्यामुळे तीनशे दोन वगैरे सगळं तर लागेलच पण सोबत यांच्यासोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हे सगळे एकत्रितपणे एक मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल या सगळ्या प्रकरणांमध्ये कुठेतरी पोलीस प्रशासनाची कुचराई दिसत असल्यामुळे बीडच्या एस पींना ट्रान्सफर करण्याचा निर्णय हा या ठिकाणी मी घेतलेला आहे मी जर वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करतोय तर कनिष्ठांवर करायला काय प्रॉब्लेम आहे पण जो नाही त्याच्यावर कारवाई करून पोलिसांमध्ये चुकीचा संदेश देऊन चालणार नाही पोलिसांचे मॉरल ठेवावं लागतं हा फोर्स आहे त्या फोर्समध्ये जर कोणी ठीक काम करत असेल त्याला तुम्ही केवळ जनभावने करता किंवा एखाद्या गोष्टीकरता विक्टिमाइज केलं तर पोलिसही मग काम करणार नाहीत ते हात झटकतील आणि म्हणून निश्चितपणे आपण जे सांगितलं त्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये गांभीर्याने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आहे त्याच्यावर शासन कारवाई करेल एवढंच या निमित्ताने सांगतो